भारत लवकरच अंतराळात स्पेस स्टेशन उभारणार असल्याची घोषणा पंतप्रधान narendramodi यांनी आज लाल किल्ल्यावरून केली आहे. त्याशिवाय समुद्रात खोलवर पाणबुडी उभारण्याची जोरदार तयारी देखील भारताने सुरू केली आहे. एकीकडे अंतराळात गरुड झेप घेण्याची महत्वाकांक्षा, तर दुसरीकडे अथांग समुद्राच्या खोल खोल तळाशी जाण्यासाठीची मोहीम. त्याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूयात. भारत अंतराळात उभारणार स्पेस स्टेशन. लाल किल्ल्यावरून गगनयान मोहिमेची घोषणा.
हमारा अपना स्पेस स्टेशन बनाने की दिशा में
समुद्राच्या तळाशी खोलवर जाणारी पाणबुडीही बांधणार. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला अलीकडेच अंतराळातून मायदेशी भारतात परतलेत. शुभांशु शुक्लांची अंतराळ भरारी हा भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्रातील मैलाचा दगड मानला जातो. आता त्याचं पुढचं पाऊल म्हणजे भारत लवकरच अंतराळात स्वतःचं स्पेस स्टेशन उभारणार आहे. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान narendramodi यांनी लाल किल्ल्यावरून ही मोठी घोषणा केली आहे.
हम स्पेस में भी अपने दम पर आत्मनिर्भर भारत गगनयान की तैयारी कर रहे हैं. हम अपने बलबूते पर हमारा अपना स्पेस स्टेशन बनाने की दिशा में हम काम कर रहे हैं. और पिछले दिनों स्पेस में जो रिफॉर्म किए गए, मुझे बहुत गर्व हो रहा है. मेरे देश के तीन सौ से ज्यादा स्टार्टअप्स आप सिर्फ और सिर्फ स्पेस सेक्टर में काम कर रहे हैं और उन तीन सौ स्टार्टअप में हजारों नौजवान पूरे सामर्थ्य के साथ जुटे हैं.
अंतराळातलं हे स्पेस स्टेशन नेमकं कसं असतं, तिथून काय काम चालतं याची कल्पना अनेकांना नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर स्पेस स्टेशन म्हणजे अंतराळात तरंगणारं मानवनिर्मित घर आणि प्रयोगशाळा. यात अंतराळवीर दीर्घकाळ राहून संशोधन आणि विविध प्रयोग करू शकतात. पृथ्वीभोवतीच्या कक्षेत स्पेस स्टेशन फिरतं आणि त्याचा वापर संशोधन, तंत्रज्ञानाची चाचणी आणि अंतराळात नवीन प्रयोग करण्यासाठी केला जातो. सध्या चीनकडे तियांगोंग नावाचं स्वतःचं स्पेस स्टेशन आहे. रशियाकडे साल्यूट आणि मीर अशी दोन स्पेस स्टेशन्स होती. आता रशिया नवीन स्वतंत्र स्पेस स्टेशन रॉस हे बनवण्याच्या योजनेवर काम करत आहे. त्याशिवाय आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन हा अमेरिकेचा नासा, रशियाचा रॉस्कॉस्मॉस, युरोपचा ई एस ए, जपानचा जाक्सा आणि कॅनडाचा सी एस ए यांचा संयुक्त प्रकल्प कार्यरत आहे. हे आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन कुणाही एका देशाच्या मालकीचं नाही. आता त्यात लवकरच भारताचीही भर पडणार आहे.
इस्रोसाठी किंवा भारतासाठी ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, कारण लवकरच आपलं स्वतःचं किंवा संपूर्ण स्वदेशी बनावटीचं स्पेस स्टेशन होणार आहे. कारण इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे जगभरातल्या सगळ्या स्पेस एजन्सीजचं आहे, परंतु भारताचं आपलं स्वतःचं भारतीय अंतरिक्ष स्थानक म्हणजे गगनयान लवकरच बनवणार आहेत आणि तयार होणार आहे आणि त्याची आता आपण वाट बघतोय.
आपलं अवकाश केंद्र जमिनी जमिनीवरती, विशेषतः पाण्यावरती कसं उतरेल त्याची पण मोहिमा आपल्याकडे पूर्ण झालेल्या आहेत. आणि एक ते दोन मोहिमा या आपल्या मनुष्य मोहिमा राहणार आहे. त्याच्यामध्ये एक रोबोट रोबोट राहणार आहे भूमित्र नावाचं, आणि याच्यामध्ये तीन अवकाश यात्री राहणार आहे. आणि ही जी मोहीम आहे, भारतीय गगनयान ही जी मोहीम आहे, ती दोन हजार सत्तावीसच्या शेवटची शेवटी ही जवळपास पूर्णत्वास येईल.
एकीकडे अवकाशात गगनझेप घेण्याच्या तयारीत असलेला भारत समुद्राची खोली गाठण्याचाही प्रयत्न करतोय. भारताच्या दोघा सागरी शास्त्रज्ञांनी अलीकडेच फ्रेंच पाणबुडी नॉटाईल वरून उत्तर अटलांटिक महासागरात खोलवर डुबकी मारली आहे. पाच ऑगस्टला पोर्तुगीज किनाऱ्यावरील होर्टा इथे राष्ट्रीय महासागर तंत्रज्ञान संस्थेचे शास्त्रज्ञ राजू रमेश हे चार हजार पंचवीस मीटर खोलीवर उतरलेत. तर सहा ऑगस्टला भारतीय नौदलाचे कमांडर जतिंदर पाल सिंग, जे निवृत्त अधिकारी आहेत, त्यांनी पाच हजार दोन मीटर खोलीवर डुबकी मारली. भारतीयांनी समुद्रात एवढ्या खोलवर उतरण्याचा हा विक्रम मानला जातोय. हे अभियान भारताच्या सागरी जहाज मत्स्य सहा हजारच्या तयारीचा भाग आहे. भारताची स्वदेशी बनावटीची मत्स्य सहा हजार ही पाणबुडी दोन हजार सत्तावीस मध्ये लॉन्च केली जाईल. तसं झाल्यास मानवयुक्त पाणबुडी बांधणारा भारत हा सहावा देश ठरणार आहे. पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरील भाषणात समृद्ध आणि आत्मनिर्भर भारताचा नारा दिलाय. अंतराळातील गगनयान मोहीम आणि समुद्रातील मत्स्य सहा हजार पाणबुडी हे त्याच समृद्ध भारताच्या दिशेने उचललेलं पुढचं पाऊल आहे. Bureau report, Pudhari news.